नमस्कार माझ्या मित्रांमैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? सगळे बरे आहात ना? तर असेच बरे राहा. तर आता एक काम आलेलं आहे वाकडमध्ये. वाकडमध्ये म्हणजेच की भुमकर चौक, भुमकर चौकातच काम आहे. बाळ सांभाळायचं, 10 ते 6 ड्युटी टाईम आहे आणि पगार तिथे आहे 14,000, 8 तास काम, दर रविवारी सुट्टी. तर ज्या महिला मुलींना गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे आणि सगळी कामाची माहिती हवी असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजेच की तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की
हां, बोला.
हां, वैष्णवी मेड सेंटर आहे?
बघा.
हो.
हां, ॲक्च्युली आम्हाला बेबीसिटर पाहिजे होती.
कुठं हवी आहे?
हां, वाकडमध्ये भूमकर चौकच्या इथे.
ठीक आहे सर, लोकेशन पाठवा तुमचं, मी चेक करते.
तर
बाळ किती महिन्याचं आहे, वर्षाचं आहे?
आता ऑलमोस्ट 2 वर्षाचं होईल डिसेंबरमध्ये.
आणि ड्युटी टाईम काय असेल?
म्हणजे एंटायर डेसाठी पाहिजे. काही 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत, सात सात सात.
8 तासाचे.
हां.
चालेल सर, भेटेल तशी. मी तुम्हाला रेट डिटेल्स पाठवते, चेक करा तुम्ही.
ओके. आणि म्हणजे व्यवस्थित पाठवा, कारण की कसं आहे, तो एकतर कोणाकडे जात नाही आणि म्हणजे एकदा का सवय लागली की मग तो जाईल, कारण की नवीन अनोळखी माणसाकडे जातच नाही तो.
चालेल सर, पाठवते मी तुमच्याकडे व्यवस्थित. तुम्ही चेक करा रेट डिटेल्स आणि तुमचा ॲड्रेस पाठवून द्या.
लोकेशन एक्झॅक्ट पाठवून देतो सोसायटीची.
ठीक आहे, ठीक.
ठीक आहे.
चालेल, ठीक आहे, पाठवा.
ओके ओके, ठीक आहे.
ओके, हां.
हा व्हिडिओ ऐकला असेल तुम्ही, तर भुमकर चौकामध्ये काम आलेलं आहे. ड्युटी टाईम आहे 10 ते 6, 2 वर्षाचं बाळ. तर ज्या महिला मुलींना गरज आहे त्यांनी कॉल करा. कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. जर कॉल लागला नाही तर कमेंट करूनसुद्धा तुम्ही सांगू शकता, म्हणजेच की मी त्या कमेंटला रिप्लाय देईन आणि तुम्हाला सगळी कामाची माहिती भेटून जाईल. तर भरपूर लोक कॉल करतात आणि त्यांना कमेंट बॉक्समध्ये नंबर पण दिसतो, पण काही लोकांना कमेंट बॉक्समध्ये नंबर दिसत नाही. सारखं मॅसेज करत असतात किंवा कमेंट करत असतात की मॅडम मॅडम मला हे काम पाहिजे, तुम्ही कामच देत नाही, तुम्ही कॉलच उचलत नाही. तर तुम्ही कधी कॉल करताल, तुम्ही कसं उचलेल? तुम्ही रात्री 11ला, 12ला, 1ला, कोण 2ला फोन करतं, तर मी तसे कॉल उचलत नाही. ऑफिस टायमामध्येच मी कॉल उचलेल तुमचा 7पर्यंत लास्ट. संध्याकाळी 7पर्यंत कॉल उचलले जाईल तुमचे आणि सकाळी 9पासून 9 ते 7 असं कॉल उचललं जाईल तुमचं.
तर त्या दरम्यानच तुम्ही कॉल करा, म्हणजेच की तुम्हाला सगळी कामाची माहिती पण भेटेल आणि तुम्हाला वाटणार पण नाही की मॅडम कॉल उचलत नाही, कारण माझी पण पर्सनल लाईफ आहे. तुम्ही कधीही कॉल करताल तसं उचलला जाणार नाही. ऑफिस टायमामध्येच कॉल करा, तुम्हाला काम पण भेटेल, कामाची माहिती भेटेल आणि मला पण बोलायला भेटेल तुमच्यासोबत. परत एकदा तुम्हाला सांगते, ऑफिस टाईम आहे 9 ते 7, ह्या दरम्यानमध्ये तुम्ही कॉल करा, तुमचे सगळे कॉल उचलले जातील. आणि कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करा, म्हणजेच की तुम्हाला लवकरात लवकर कामाची माहिती भेटून जाईल. आणि ज्यांना गरज आहे, खरंच गरज आहे, त्यांनीच कॉल करा, विनाकारण कमेंट करू नका. ज्यांना खरंच गरज आहे त्यांनी कॉल करा. आणि जर तुम्हाला अशीच कामाची माहिती हवी असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, कमेंट करायला तर बिलकुल विसरू नका, बिंदास कमेंट करा. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून धन्यवाद. तर चला सगळ्यांना टाटा, बाय, आपापली काळजी घ्या.